नमस्कार मित्रांनो, पशुधनाला वेळेवर उपचार न मिळाल्यास अनेक पशुपालकांना याचा मोठा फटका बसतो, ज्यातून आर्थिक हानी तर होतेच, सोबत पशुपालकाचे नुकसान देखील होते. या संपूर्ण परिस्थितीवर मात करण्यासाठी फिरत्या वैद्यकीय दवाखान्याची संकल्पना पुढे आणलेली आहे. म्हणजेच आता नवीन व्हॅन निघणार आहे पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी, जी कोणत्याही गावात येऊन तुमच्या जनावरावर उपचार करू शकेल. तर ज्यातून सरकार आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील विविध भागांना पशुवैद्यकीय दवाखाना बहाल केलेला आहे. राज्यातील पशुधन संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्या दृष्टीने वेळेत व योग्य उपचाराकरिता ही मोबाईल व्हॅन सुविधा देण्यात येणार आहे. पशुधनाच्या उपचारासाठी पशुपालकांना शहर गाठावे लागते. अनेक वेळा पशुधनाची हेळसांड होत असते. उपचार, कृत्रिम रेतन, शस्त्रक्रिया, लसीकरण याबाबतसाठी पशुपालकांना खाजगी दवाखान्यावरच विलंबून राहावे लागत असते. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला सरकारी दवाखान्याची सुविधा भेटत नाही, त्यामुळे पशुपालकाचे आर्थिक नुकसान देखील होते. या सर्व सुविधा आता ही व्हॅन पुरविणार आहे, ज्यामुळे पशुपालकांना याचा खूप मोठा फायदा देखील होईल, सोबत वेळ वाचेल आणि हानीसुद्धा होणार नाही जनावराची. ज्या भागात पशुवैद्यकीय दवाखान्याची संख्या कमी आहे, 25 किलोमीटरपर्यंत पशुवैद्यकीय दवाखाना नाही, अशा दुर्गम भागासाठी फिरत्या दवाखान्याची आवश्यकता निश्चित करण्यात आलेली आहे. फिरत्या दवाखान्यामुळे गाई, म्हशी, शेळ्यांना वेळेत उपचार उपलब्ध होईल. दरम्यान फिरत्या पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी 1962 हा टोल फ्री क्रमांक जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला 1962 या फोन नंबरवर फोन करून तुम्ही घरबसल्या तुमच्या जनावरासाठी दवाखाना बोलवून घेऊ शकता. तर या नंबरवर संपर्क केल्यानंतर पथक थेट तुमच्या गावात पोहोचणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.